हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील, हिंदूच्या हृदयात मुस्लिम आनंदाने राहतील आणि मुस्लिमांच्या दुःखात हिंदूचे डोळे वाहतील आणि मुस्लिमांच्या दुःखात हिंदूचे डोळे वाहतील. जातीवाद धर्मांतरा विषमतेचे नाव नसेल, जातीवाद धर्मांतरा विषमतेचे नाव नसेल. स्त्रियांना सन्मान आणि कायद्याचे राज्य असणारा, जागतिक महासत्ता असलेला असा हा माझा स्वप्नातील भारत असेल, असा हा माझा स्वप्नातील भारत असेल. सन्माननीय व्यासपीठ आणि रसिक हो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाचे महत्व माझ्या सर्व मित्रांनी त्यांच्या चिमुकल्या शब्दातून व्यक्त केलेच आहे. म्हणून आज माझ्या भाषणाचा विषय आहे माझ्या स्वप्नातील भारत, माझ्या स्वप्नातील भारत. मित्रांनो, भारत, हो मित्रांनो, माझा भारत, लाखो करोडो भारतीयांच्या नसा नसात आणि रक्ताच्या थेंबा थेंबात असलेला भारत आणि प्रत्येक भारतीयाचा जगण्याचा श्वास असलेला भारत. परंतु एकेकाळी सोन्याचा धूर निघत असलेल्या भारत देशाला कोणाची तरी दृष्ट लागली आणि गुन्हेगारी, बेकारी, भ्रष्टाचार, विषमता, गरिबीने या समृद्ध संपन्न देशाची वाट या समृद्ध संपन्न देशाची वाट लागली. माझ्या स्वप्नातील भारत, किती सुंदर कल्पना आहे. कसा आहे माझ्या स्वप्नातील भारत? माझ्या स्वप्नातील भारत चारित्र्यहीन संपन्न, नीतिमत्ता, सच्चा देशभक्तांचा देश आहे माझ्या स्वप्नातील भारत. माझ्या स्व सच्चा देशभक्तांचा राष्ट्र आहे माझा भारत. ज्या देशाचे चारित्र्य श्रेष्ठ असते तो देश श्रीमंत असतो. जिथे सचोटी, प्रामाणिकपणा ठाई ठाई असते तो देश जगात नंबर वन असतो, तो देश जगात नंबर वन असतो. काही असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत, काही असाच असेल माझ्या स्वप्नातील भारत, सच्चा देशभक्तांचा आणि निष्ठावंतांचा आणि निष्ठावंतांचा. मित्रांनो, आज आपल्या भारत देशाची व्यवस्था थोडी वेगळी आहे. सांप्रदायिकता आणि जातीवाद असलेला असलेला देश अशी आपल्या देशाची बदनामी हो बदनामी होत आहे. आणि माझ्या स्वप्नातला आणि माझ्या स्वप्नातील भारतात मानवता हाच खरा धर्म असेल आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्यात रक्ताचे नाते नसेल, पण हृदयातले काळजातले नाते हृदयातले काळजातले नाते असतील. मित्रांनो, एका कवीने म्हटले आहे, येशूच्या जखमेवरती श्रीराम घालीती फुंकर, मशिदी विजल्या तेव्हा हे स्वप्न पाहिले होते. येशूच्या जखमेवरती श्रीराम घालीती फुंकर, मशिदी विजल्या तेव्हा हे स्वप्न पाहिले होते. मित्रांनो, माझ्या स्वप्नातील भारतात कोणत्याही स्त्रीकडे वाकडी नजर वाकडी नजर करून पाहण्याची हिंमत होणार नाही. उलट सुभे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साडी चोळी देऊन परत पाठवताना छत्रपती शिवराय शिवराय म्हणाले होते, अशीच आमची आई असती सून रूपवती, अशीच आमची आई असती सून रूपवती, आम्ही सूर्य असतो उद्याचे छत्रपती, आम्ही सूर्य असतो उद्याचे छत्र उद्याचे छत्रपती. हे शब्द इथल्या प्रत्येक तरुणासाठी आदर्श ठरतील. हे शब्द इथल्या प्रत्येक तरुणासाठी आदर्श ठरतील. तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहालाही कवेत घेण्याची, तुमच्या नजरेत ताकद आहे मृत्यूलाही पेलण्याची, तुमच्या नजरेत ताकद आहे मृत्यूलाही पेलण्याची. अरे पुन्हा एकदा आभाळाला लोळवण्याचं आव्हान द्या आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या भारत देशात पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या, पुन्हा एकदा सोन्याचा धूर निघू द्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.